नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण Shirdi मध्ये पानमळा रोडला लगत जे नगरपालिकेचे कर्मचारी जे लेबर लोक आहे, ते लेबर लोकांच्या इथं रूममध्ये साप निघलेला आहे. तिथं त्यांनी आपल्याला फोन केला आहे कर्मचारी इथे लेबरनी. तर आतमध्ये आपण बघू शकतात, रूममध्ये आलेलो आहे. तर आपण आथरुणाची सगळी चौक जे आथरून होती त्यांची आथरून सगळं आपण चेक वगैरे करून येतं. कोपऱ्यामध्ये लास्टला एक साप बसलेला आहे, बघू शकता ब्लॅक. तर लेबर बरंचसं भयभीत झालं होतं. तर काळा कलरचा त्यांनी आपल्याला फोन सांगितलं, काळा कलरचा रंगाचा साप आहे म्हणे. तर इथून बाहेरच्या बाजूने तो साप आलेला असावा. तर सर्वजण भयभीत झाले होते. रूममध्ये तुम रहते क्या?
हाँ जी, हाँ जी.
तुम रहते क्या? कहाँ से तुम?
ये मध्य प्रदेश.
म्हणते MP.
MP.
तर बाहेर राज्यातले कर्मचारी, तर लेबर काम रूममध्ये आल्यानंतर त्यांनी बघितलं आतमध्ये येताना साप. तुम्ही बघू शकतात साप कशा प्रकारे बसलेला आहे. बिनविषारी वर्गातला साप. आपण त्याला व्यवस्थित सुखरूपपणे पकडू आणि त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ आणि या सर्व कामगारांची भयभीत दूर करून. जोपर्यंत साप बघत नाही तोपर्यंत आपण थंडीच्या दिवसामध्ये साप जास्त प्रमाणात गरमीची जागा शोधण्यासाठी, लपण्यासाठी येत असतो. आपण सापाला पकडलेले आहे. मित्रांनो, आपण सुखरूपरीत्या सापाला बाहेर काढलेलं आहे, बघू शकतात. आणि सर्व लेबर लोकांची भयभीत दूर झालेली आहे आता. तात्काळ आपल्याला पवार म्हणून त्यांनी फोन केलेला आहे आपल्याला नगरपालिका कर्मचारी. बिनविषारी वर्गाचा तस्कर जातीला साप होता. आणि अगोदर आपल्याला काळा रंग सांगितला. काळा रंग आपल्याला म्हणलं तर मनेर जात साप असू शकतो, पण हा ब्राऊन कलरमध्ये आहे. बिनविषारी वर्गातला साप आहे. बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला साप आहे. सापाला जास्त डिवळसा न करता त्याला त्याच्या बरणीमध्ये पॅक करू.
हे तर काय नाही बरोबर.
बरणीमध्ये आपण त्याला सुखरूपरीतीने पॅक केलेलं आहे आणि सर्व लेबर लोकांची भयभीत दूर झालेली आहे. आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर प्रबोधन करत असतो, सापांबद्दल माहिती देत असतो. तर साप काय असे काय आढळले तर जर सर्पमित्राला तर वन विभागाला कळवत जा आणि मग भीतीचं वातावरण नाही राहत साप पकडून गेल्यानंतर. आपण सुखरूपरीने त्या सापाला पकडलेलं आहे. काही वेळा त्याच्या पर्यावरणाच्या दिवशी आपण सोडून देऊ. असे काही साप आले तर जरूर फोन करा. जणांची आता भयभीत दूर झालेली आहेत. लेबर लोक छोटे छोटे लहान लहान मुलं पण होते त्यांचे लेबरचे. ते पवार आहे, त्यांनी पवार कर्मचाऱ्यांनी त्यांनी आपल्याला फोन केला.